आज तुम्ही आंदोलन केलं होतं, काय मागण्या होत्या तुमच्या?
आज राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चेतना दिन साजरा केला. चेतना दिनाचं महत्त्व असं आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने 1966मध्ये 11 ऑगस्टला पहिलं आंदोलन केलं होतं. तेव्हापासून संघर्ष सातत्याने मध्यवर्ती कर्मचारी संघटना कर्मचाऱ्यांच्या हितासाठी संघर्ष करते. आजचं आंदोलन हे सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी होतं. त्यासोबतच दोन प्रमुख मागण्या आम्ही आजच्या आंदोलनामध्ये घेतलेल्या होत्या. त्या अशा की राज्यातील आरोग्य आणि शिक्षण विभागाकडे सरकारचं जे दुर्लक्ष होतं आहे त्यासाठी हे आजचं आंदोलन होतं आहे. ज्या पद्धतीनं आरोग्य विभागातील कर्मचारी भरती असो किंवा खाजगीकरण असो, ज्यामुळे आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे, पेशंटला योग्य ती वागणूक आणि उपचार मिळू शकत नाही. आणि हे दोन्ही विभाग असे आहे की कल्याणकारी राज्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे सर्व जनतेला देणे आवश्यक आहे. त्यासाठी राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने या दोन विभागांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. कर्मचारी संघटनेच्या अनेक ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही आणि राज्य शिक्षण विभाग आणि आरोग्य विभागाच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, हे विभाग सक्षम करण्यासाठी योग्य ती दखल राज्य सरकारने घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने घेतलेला आहे. डॉक्टर देवीदास जरारे, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र.
महिला कर्मचारी अधिकारी रस्त्यावर आलेले आहे, काय सांगणार?
महिला कर्मचारी अधिकारी रस्त्यावर नाही आलेले, फक्त कर्मचारी रस्त्यावर आलेले आहेत. आणि त्यातल्या त्यात आरोग्य आणि शिक्षण हे दोघं पण दुर्लक्षित असे विभाग आहेत आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. राज्य सरकारी कर्मचारी आमच्याबरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. जो संप होईल आता सप्टेंबरमध्ये, त्या संपात सगळ्यात पुढं आम्ही परिचारिका म्हणून सर्वात पुढं असतो. परिचारिका म्हणून आम्ही यासाठी संपात जाणार आहोत की एका वॉर्डमध्ये जर 100 पेशंट असतील आणि कामावर फक्त 2च नर्सेस असतात, परंतु INC आणि MNC म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल आणि इंडियन नर्सिंग काउन्सिल यांच्या रेशोप्रमाणे 3 पेशंट मागं एक नर्स असायला पाहिजे. पण ती भरती तर होतच नाही, पण आहे त्या रिक्त जागा आहेत. आणि आता घाटीचंच उदाहरण घेतलं तर अनेक असे विभाग उघडून ठेवलेले आहेत की तिथली पदं पण मंजूर नाही आहेत. आणि आमचा कंत्राटीकरणाला तो एकदम विरोध आहे. कंत्राटीकरणाला याला विरोध आहे कारण कामावरती आम्ही जर समजा दोघी जणी असू, एक कंत्राटी असेल आणि एक मी असेल, जर त्या कंत्राटीकरणाच्या मुलीकडनं काही चूक झाली, एखाद्या पेशंटचा जीव गेला तर कारवाई माझ्यावर होणार आहे.
आणि शासन हे बघत नाही, म्हणून जर तिच्यावर कारवाई जर होणार असेल तर तिच्यावर होणार नाही, तिचे काही नाही, तिला कामावर काढून टाकणे, संपली तिची कारवाई. पण मला माझ्यावर सगळ्या चौकशा वगैरे आणि आमचा त्याला विरोध आहे. दुसरी म्हणजे जुनी पेन्शन, शासनाने आम्हाला नोव्हेंबरला 23ला आश्वासन दिलं होतं जुनी पेन्शन देण्याचं, परंतु ती अजून लागू केलेली नाही. या आणि अशा आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. पण आरोग्य आणि शिक्षक आम्ही एकजुटीने.
तर अनेक अनेक दिवसापासून तुमचे आंदोलन चालू आहे, पण सरकार दखल घेत नाही तुमची काय?
सरकारने दखल घेतली. 9 जुलैला आमचं धरणा आंदोलन एक दिवसाचं पावसाळी अधिवेशनात झालेलं आहे. दोन्ही मंत्र्यांनी आम्हाला बोलवलं. मग ते मंत्र्यांचं आश्वासन तुम्हाला माहिती आहे, असे लबाडा घरचं जेवण आम्ही दरवर्षी जेवतो.
तर पुढची भूमिका काय असणार संघटनेची?
पुढची भूमिका जो सप्टेंबरमध्ये संप होईल त्यामध्ये आम्ही ताकदीनिशी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर असणार.
आपलं नाव?
इंदुमती थोरात, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन.